नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी गणपतीपुळेला आलेलो आहे मित्रांनो, आणि बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट केलं की आपण ऑनलाईन काम करून पर डेला ₹1000 कमवू शकतो का? तर मी विचार केला की कमेंटला उत्तर देण्यापेक्षा व्हिडिओज बनवूया. तर मित्रांनो, ऑनलाईन काम करून पर डेला ₹1000 तुम्ही कमवू शकता. चांगल्या इच्छाने तुम्ही काम केलं, चांगल्या मार्गाने आणि चांगले विचार करून शिकून काम केलं तर डेफिनेटली तुम्ही ऑनलाईन ₹1000 कमवू शकता. आज तुम्ही बघू शकता मी गणपतीपुळे समुद्रकिनारी बसून सना तुम्हाला व्हिडिओ बनवतोय. तर असे बरेचसे मार्ग आहे ज्यामध्ये तुम्ही कमाई करू शकता. ₹1000 तुम्ही डेफिनेटली कमवू शकता, पण त्याच्यासाठी चांगले मार्ग शोधा. जसं की तुम्ही जुगार मार्ग शोधा. तर बरेचसे तुम्ही बघितले असेल की रमी सर्कल खेळतात, बरेचसे ऑनलाईन गेम खेळतात आणि तिच्यामध्ये आपली सगळी प्रॉपर्टी त्यांनी कमवलेली आहे. मित्रांनो, ₹1000 कमवण्याच्या चक्करमध्ये सगळी प्रॉपर्टी तुम्ही कमवू नका, बस एवढं म्हणणं आहे. हां, तर ₹1000 कमवण्याचे जे काही मार्ग आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते चांगले आणि सेफ मार्ग राहतील जिच्यातून तुम्ही पर डे ₹1000 तुम्ही कमवू शकतात. हां, पण मित्रांनो, प्रत्येक गोष्टीसाठी ना तुम्हाला एक टाईम द्यावा लागेल, ते व्हॅल्यू द्यावं लागेल. जर कधी तुम्ही बोलणार की मी आजच हे करतोय ना, मला आजच 1000 रुपये पाहिजे आहेत, ते शक्य नाही. आता मी इथे फिरतोय, माझे पैसे कमवणे चालू आहे, हे काही एका दिवसामध्ये झालं नसणार. मला त्याच्यासाठी खूप दिवस तपश्चर्या करावी लागली, खूप दिवस मेहनत घ्यावी लागली. त्यानंतर मी आज असा माझ्या फॅमिलीसोबत, माझं बघू शकता माझी मुलगी पण माझ्यासोबत आहे, माझी वाईफ तिकडे बसलेली आहे, छोटा मुलगा असल्यामुळे पाऊस चालू आहे इकडं, आणि आम्ही आज इथं ट्रिप एन्जॉय करतोय आणि काम करून आता मी हॉटेलमध्ये बसून सना थोडंफार काम केलं, तिच्यातनं माझे जे काही ट्रिपचा खर्च होता तो काढला आम्ही आणि ट्रिप एन्जॉयला इकडे आलो आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया की ₹1000 पर डे कमवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. तर असे बरेचसे सेफ मार्ग आहेत जिच्यातून तुम्ही ₹1000 कमवू शकता. आता आपण दिवसा जर कधी बघितलं तर आपण दिवसभर मोबाईल खेळत असतो, रील बघत असतो, दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत असतो, फोटो बघत असतो. तर आपण हा एक मार्ग शोधू शकतो की आपला जो एक स्मार्टफोन आहे आणि त्या स्मार्टफोनचा उपयोग आपण फक्त लोकांचे मोबाईल, रील्स, व्हिडिओज वगैरे बघण्यासाठी करतोय. तर का नाही आपण तो उपयोग पैसे कमवण्यासाठी, ए चल रे वाडा, चला चालत चालत बोलूया आपण या विषयावरती, की तुम्ही एक 20-20 25-25 हजाराचे मोबाईल घेऊन सना तिच्यावर काय करतात तर रील्स बनवतात, लोकांची रील्स बघतात, तिच्यावर कमेंट करतात, व्हिडिओ बघतात. मला सांगा तिच्यातनं काय उपयोग आहे? तर ते न करता तुम्ही बघा, लाजायचं नसतं. आता आपण म्हणतो की माझा चेहरा वगैरे मी फेस दाखवू शकत नाही वगैरे, या गोष्टी लोक काय म्हणतील याच्याकडे नाही विचार करायचा. बस आपल्याला चुकीचं नाही करायचं आहे, चुकीचं कोणतंही काम आपल्याला करायचं नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं मोबाईलचा उपयोग करून सना एक यूट्यूब चॅनल बनवू शकतात. तुमच्यापर्यंत तुम्हाला जे काही नॉलेज असेल, समजा तुम्हाला काहीतरी ब्लॉगिंग, आता जसं तुम्ही बघू शकता की मी एक डेफिनेटली एक फायनान्शियल व्हिडिओ आहे, पण एक ब्लॉग सारखाच मी तुम्हाला फिरतो पण आहे, ट्रिप पण करतोय आणि तुम्हाला गाईड पण करतोय. तर असंच काहीतरी एक यूट्यूब चॅनल तुम्हाला जे काही जमत असेल करायला, जसं की कुणाला कुकिंग जमतं, कुणाला फायनान्शियल ॲडवायझर करायला जमतं, कुणाला बोलायला जमतं, कुणाला कॉमेडी, जे काय एनिवे, हे करून तुम्ही एक यूट्यूब चॅनल खोलू शकतात. तिच्यावर चांगले व्हिडिओ टाकून सना तुमचे चॅनल इथं तुम्ही मोनेटाईज करू शकतात. चॅनल मोनेटाईजसाठी तुम्हाला 1000 सबस्क्रायबर, 4000 तास वॉच टाईम लागतो. हा तुम्ही एका वर्षामध्ये कंप्लीट करायचा असतो. जर का तुम्ही हा एका वर्षामध्ये कंप्लीट केला तर तुमचं चॅनल मोनेटाईज होतं आणि तुम्हाला ॲडसनद्वारे इथं पैसे मिळायला सुरुवात होते. तर हा एक सोपा उपाय आहे. याच्यासाठी तुम्हाला ना काही इन्व्हेस्टमेंट करावी लागते ना पैसा लागतो. एक सेफ प्लॅन आहे की तुम्ही याच्यातनं तुम्ही चांगली अर्निंग करू शकतात. आता बरेचसे यूट्यूबर बघू शकता तुम्ही की करोडो रुपये कमवतात हिच्यातने. ते ना कुठं कामाला जातात ना काही कुठं नोकरी करतात. आपलं बस सकाळी उठायचं, व्हिडिओ प्लॅन करायचा, व्हिडिओ बनायचा, अपलोड करायचा, हे त्यांचं रोजचं काम. तर तुम्ही का नाही, आपण जर कधी लोकांचे व्हिडिओ बघतोय, कमेंट करतोय ना, आपण का नाही बनवू शकत? आपला टायमिंग तुम्हाला काय नाही, दिवसातलं तुम्ही जरी नोकरी करत असाल कुठं तरी दिवसातनं 2, 2.5, 3 तास जरी दिले तुम्ही एक स्क्रिप्ट लिहायला, चांगला व्हिडिओ बनायला, व्हिडिओ शूटिंगला, व्हिडिओ एडिटिंग, बस एवढंच करायचं आहे. हिच्यातनं तुमचं चॅनल मोनेटाईज झालं तर डेफिनेटली दिवसाला ₹1000 कमवू शकतात. दुसरा पर्याय आहे फेसबुक. तुम्ही फेसबुकवरती बी आजकाल बरेचसे लोक फेसबुकवरती पण चांगल्यापैकी पैसे कमवतात, ते पण डॉलरमध्ये कमवू शकतात मित्रांनो. कुठं रुपयामध्ये पसलेले आहे, डॉलरमध्ये पैसे कमवू शकतात. फेसबुक पण एक चांगला पर्याय आहे. फेसबुकवरती पण तुम्ही रील्स, तुमचे व्हिडिओ, जे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबसाठी बनवताय तेच व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पण बनवू शकतात. तुम्ही फेसबुकद्वारे पण चांगल्या प्रकारे कमाई करू शकतात. फेसबुकला पण एक मोनेटाईज ऑप्शन असतं, ते पण तुमचं ऑन झालं की तुम्हाला यूट्यूबपेक्षा फेसबुक जास्त पैसे देतात. थर्ड आहे इंस्टाग्राम. इंस्टाग्रामवरती आपण बी लोकांचे रील्स बघतो, लाईक करतो, कमेंट करतो. तर का नाही आपण एक 15-20 सेकंदाची रील आपलीच करून सना अपलोड केली, व्हायरल झाली, चांगले फॉलोअर झाले तर तुम्हाला ब्रँड ॲडव्हर्टायझिंग देऊ शकतं. बऱ्याचशा याच्याद्वारे तुम्ही पैसे कमवू शकता इंस्टाग्राम याद्वारे पण. तर अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या मोबाईलचा उपयोग करून मित्रांनो ₹1000 ते ₹2000 इथं तुम्ही कमवू शकता. काही नाही, सोपं आहे, बस करायची जिद्द पाहिजे आणि केले पाहिजे. आता तुम्ही मला बघू शकता, मी माझ्या फॅमिलीसोबत ट्रिपवरती पण आहे, इथं एन्जॉय करतो आहे आणि पैसे पण कमवतोय. तर तुम्ही बघू शकता, समुद्र एकदम खवळलेला आहे इथं आणि खूपच. तरी विचार करा, मोबाईलचा वापर चांगला करा. मोबाईलचा वापर आपण करतोय, ठीक आहे, आपलं चांगलं साधन आहे. पहिले लोकांचं होतं ठीक आहे, असं की ऑनलाईन वगैरे असं की साधनं नव्हती, पण आता आपल्या जो भरपूर काही साधन आहे. सगळ्यात मोठे तर आपल्या खिशामध्ये साधन आहे, जिच्यातनं आपण चांगल्या बरे पैसा कमवू शकतो. आपल्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, तर का नाही त्याचा आपण चांगला उपयोग करूया आणि चांगल्या हे करूया. चॅनलला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. मी येणाऱ्या चांगले चांगले असेच व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला फायनान्शियल गाईड होणार. तुम्ही ₹1000, ₹2000, ₹5000 घरी बसून कमवू शकतात, शेअर मार्केटमध्ये कमवू शकतात, यूट्यूबहून कमवू शकतात, फेसबुकहून कमवू शकतात. चला तर मग, नमस्कार.